काकींकडनं कसा घेते, दे दे. हा माझा फोन करतो.
ते तरी काय
कसा कसा बाबू?
ए बाबले.
हळद कुंकू लावायचं काम की झालं. थोड्याशाच राहिल्या पत्रिका आता. मस्त नेकलेस आहेत, गेल्या वेळेला पण मी दाखवलेले. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. चला मंडळी, इकडची पूजा झालेली आहे मस्त. देवीला वेणी पोती पण वाचून झाली. आता मस्तपैकी रांगोळी काढली. आता चालले मी मंदिरात. गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त सकाळ झालेली आहे. इकडची तर पूजा झाली, अभिषेक केला मस्त देवांचा आणि वेणी वगैरे ते बनवूनच मी कधीच ठेवलेले. आता मी चालले मंदिरात. तर चला, कोणी नवीन असेल तर त्यांनी बघा मंदिरातली पूजा, अभिषेक करायचे मंदिरातला. चलो. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर गणपती बाप्पाला मस्त चाफ्याची वेणी यांनी आणलेली, तर ती लावले. तर गणपती बाप्पाचा अभिषेक झाला आहे. चला आता साईबाबांचा अभिषेक करते. इकडे चालू आहे माझी पूजा. पहिला मी गणपती बाप्पाची केली, त्याच्या अगोदर पहिला मी आमच्या देवाऱ्यात केली. तर आज आता गुरुवार, तर गुरुवार साईबाबांचा वार, परत महालक्ष्मीचा वार. तर सगळं जसं बघितलं असेल तुम्ही देवाऱ्यात केली. इकडचं एवढं म्हणजे समाधान भेटतं ना की काय सांगू तुम्हाला. अभिषेक केल्यावर, सगळं स्वच्छ केल्यावर खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. मनाला एवढं प्रसन्न वाटतं ना की सांगू शकत नाही. ही अशी बाबांची सेवा करून खूप खूप छान वाटतं. तर आता माझी पूजा झालेली आहे. तर झालेली आहे माझी पूजा. चलो आता घरी. चला, आमचं पत्रिका भरायचं काम चालू आहे.
आपण कवरच आहे ना?
नंदिनी वहिनी आलेल्या आहेत पत्रिका भरायला.
चला, मला मला पण द्या गल्ल्या, मला पण द्या गल्ल्यावरती बसून.
चला चला, भरायला चालू करा. तू लिहायचं काम कर, झालं तर सगळ्यांवर लिही.
हा.
आम्ही भरतो पटापट आहे ना, त्याला काय टाइम नाही लागत.
हा.
जास्त पत्रिका नाही, 300 पत्रिका आहेत.
हे तांदूळ टाकले का पहिला? तांदूळ पत्रिका टाकले का?
नंतर तांदूळ कुठे आहेत? घ्या.
तांदूळ दे.
हा एकदाच टाका ना.
मग दे ना. पुन्हा भरलेस तू? एकच भरलेस ना?
वाटी कुठे ठेवली तुम्ही?
ही बघ.
हे बघ दोन्ही माझ्या इथे.
मग टाका ना. ही बघा, ही भरले मी.
हा घे.
जराशी टाका.
जराशी म्हणजे चार पाच दाणे टाकायचे अर्धे. एक वाटी मला दे वरती.
नाही, एवढू एवढू, हे बघ, एवढू एवढूच टाका, लई नका. हा,
बस. आणि चिटकवायचं कधी?
चिटकवायचं नाही असं.
चिटकवायचं नसतं.
असंच असतंय.
एका साईडला ठेवा,
अगं हा ते बघ, काढलं पाहिजे.
पाहिजे.
एका साईडला ठेवा, एका साईडला.
पॉकेट थोडी आहे. हा.
प्रेझेंट पॉकेट थोडी आहे.
नाही नाही, अगं काय ते मी मध्ये
ए आवाज
साईडला ठेव खाली. ये बघ.
हे बघा,
हा, बस.
कवर आहेत ते ना, ते या द्या
कवर आहे पत्रिका.
हे सगळी पत्रिका लिहिलेली आहेत ना, नावं लिहिलेली आहेत ना?
पत्रिका द्या. हा इकडच्या लिहिलेल्या आहेत तिने. गुड्ड्याचं नाव विसरलो आम्ही, तर मग गुड्ड्याचा गुड्ड्याच लिहिते.
नावं लिहिलेली आहेत ते दे.
बघू तरी
गुड्डा ऑफेंड झाले.
आणि इकडं भरायचं काम, मग नंतर हळद कुंकू लावू आम्ही.
नाही तर मला
आम्ही सगळं बसलो भरायला. नवरा झोपलाय. हा लग्न आहे तर नवरा झोपलाय.
नवरदेव झोपला.
कोण जायचे पत्रिका?
आता आहे ना 12 तारखेचं काय ते लग्न आहे, तिथं मामा भेटतील सगळे.
किती राहिलं बघ, एवढ्याशा राहिल्या, या राहिल्या लिहायच्या.
सध्या का घरी जायला राहिला.
हे मित्र झोपलाय काय? तुझा शिवला ब्लाऊज?
पूजेचा नाही शिवलेला, पूजेचं शिवायचंय मला. काकींकडनं कसा घेते, दे दे. हा माझा फोन करतो.
ते तरी काय
कसा कसा बाबू,
ए बाबल्या इकडे बघ.
चलो का
दे दे. त्याला वाटलं पाणी आहे. हा पत्रिका भरायला सगळ्या आलेल्या आहेत, पत्रिका भरून झाल्या.
पत्रिका बरोबर
जास्त नव्हते म्हणून बरं आहेत. आमच्याकडे 1000 जास्त लागतात,
या किती होते ग?
जास्त लागतं.
300.
300.
आता कॉफी ब्रेक झालाय, कॉफी ब्रेक. चांगली वाटते का माझी साडी? घेतली मी ती,
चांगली पिवळी ना,
कुठली मला पण दाखवले.
ती पिवळी.
चांगली वाटते ग.
पण तुम्हाला हे बघा, या असं लावत दिलं तरी होतंय.
नाही ते आपण नंतर ना खाली पाडायला पाहिजे म्हणाले.
लई झाड झालंय ग,
थोडं थोडंच लाव म्हणाले.
ते बघ, ते बघ, ते बघ, खाली आलं, खाली आलं.
थोडं म्हणजे
हात नाही तर पूर्ण नको भिजवू, जरासं टच कर.
थोडस टच कर,
पाणीच टाकले ना,
पाणीच आहे.
थोडस टच कर फक्त.
कुंकू लावू का जरासं?
सुकं टाक त्याच्यात थोडस.
चला
नाही, नुसतं नावाला आपलं थोडं थोडं लावायचं.
सुकं टाकलं.
हे बघा, या असं असं करत गेलं तरी.
अगं ना टिपके लावायला पाहिजे होतं ग.
ते नंतर मी हे करते, छोटे छोटे टिपके लावायला पाहिजे.
छोटे लावायचे.
हा, आता राहू दे, तिने लावलंय ना.
राहू द्या आता, एक पहिली
आता घ्या ओ वहिनी, घ्या तुमचं पण घ्या.
हो, राहू दे तिने. मी म्हणाले ए धर, मी लावू.
लावा, एक एक लावा.
सुकायला टाकायला पाहिजे ग.
आणि हा ते एक एक काढू आपण.
ते लावून इथे टाकायला पाहिजे एक एक करून.
हे एक एक तर लावा.
एक एक लावा पाहिजे, नंतर मग काढून ते होतं.
वहिनी सांगू, जास्ती घट्ट घेतला असता ना सुकला असता पूर्ण.
तू घे कुंकू टाक अजून त्याच्यात.
नको कुंकू नको.
सुकेल.
टिपका दे गोल.
पाणी टाक.
हा
ए हा पायाला मारतोय.
जरा जरा लावा.
हे त्या
ए
बस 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 बस.
हा.
नाही, पायाला गुडघ्याला मारतोय एवढा.
चला.
तुझा काय?
त्यांना पण लावायचं, तुम्हाला पण लावा.
तू कर बाबा आवरूसा तोंड करून.
थोडं मोठं लावा नंदिनी वहिनी, थोडं मोठं लावा, दिसलं
काय
एक एक म्हणून काढते.
पाहिजे. मोठं लावू? हा दिसलं पाहिजे ना.
बस काकी लावा. बस.
माझं वाकून नाही बरोबर नाही, माझ्या हातात ये.
हा, हो, बरोबर.
हातात
अशी वाटलं तर काढून हे करतात.
ए नको, घरातच बघ खोलून.
ए हजार सुको, ए हळद टाका ना ग.
घरात नाही, घरात नाही, बाहेर नाही,
बाहेर नका नेऊ.
हळद
घरातच आहे.
जराशी ठेवतो ना मी देवाला.
सुकायला ठेवा. जा कोला पण तुम्ही.
देव या हो, या ओ देवा या, ओ माझ्या देवा,
लावून
करू बंद.
ओ माझ्या देवा, डगट डगट अयो अयो
झालं लावून.
5 वर राहिले.
वो वो वो
याने एका पत्रिकेला लावायची का भाऊनी?
पाच.
5.
मग त्या अशा काढल्या ना, त्याला लावून घेते ना. पाच काढा.
ओ माझी शून्य.
घट्ट झालं.
लावायची ना बाबू.
थोडं पाहिजे.
ते सुकलतो लगेच.
मग म्हणूनच मी थोडंसं हे असं केलं.
ते वहिनीने लावले ना ती पत्रिका देवाऱ्यात ठेव.
हा हा.
आता साई तू ये आता असा.
ही ना मोठे.
पाच काढा, पाच.
पाच काढ.
चलो नवरदेव गो.
आले बाबू, आले बाबू, आले बाबू, आले बाबू, आले बाबू, बाबले बाबू, बाबले बाबू. ओ हो हो हो.
कशी
ओ
काय नाही,
बाई बाजू म्हणजे
असं लाव पाच.
काका काय करतो?
वाढेला जीव जायची बारी.
काका काय
बाबा झोपला, बाबा
गोळा घ्यायचा.
करतो?
हो हो बाबा घ्यायचा बाबा हो त्या
काका काय करतो? अयो, काय करते काका? काका काय करतो?
छोटं छोटं लावू.
पहिला
इथून सुरुवात कर.
तिथून कर.
ए
हे करंगळीने नाही लावायचं.
हे करंगळीने कुठे लावतात?
बघा, दोन बोटं घे.
बोट घे, बोट घे.
अरे बघ, हा बोट घे. हा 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 हळद.
मधली बोटं घे.
रिंग फिंगर आणि मिडल फिंगर.
आणि ही कुंकू.
हे आणि
यार असा लावतो.
हा हा.
हा बरोबर आहे. हा पहिला हळद लावायची, मग कुंकू लावा. बघ ह्याला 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 हे थांबा.
थांबा थांबा.
हा आता लाव तिथे हळद. हा, चालेल चल.
बरोबर. हळदीचा तो कुंकूचा झाला. हळद बुडवा.
हळद मध्ये बुडवतो आणि तो कुंकुवामध्ये बुडव.
कुंकूमध्ये तेवढा नको बुडवू हळदीसारखा, नाही तर पूर्ण रेंगाळत जाईल.
हा छोटसच बुडव.
हा, बस चल, बरोबर दिसतंय.
हा, चल राहू दे, ते देवालाच ठेवायचे आहेत.
पुढे सरक.
यांनी हे लावलंय ना ते देवाला ठेवा.
ते देवाचे आहे.
हा
ते देवाऱ्यात.
गुड बॉय. राहिलेली.
आणि नमस्कार कर.
सगळ्यांचे.
हा, चला. काय आवाज येतोय?
आणि ती वरची पत्रिका उचल वहिनीने लावलेली आणि देवाऱ्यात ठेवा आणि पाया पड देवाऱ्यात.
हा, जा. हे समोर मोठा वरची हा मोठा टीका लावलाय ना तो.
हा.
हा
माझी समजली पाहिजे ना.
जा ग, हे जा त्याच्यावर.
देवांना बोला हा काय
काय चिकन
देवांना बोल, हे काय बोलशील?
लग्नाला आमंत्रण करतो या
हा, या.
अंगातच या डायरेक्ट.
कार्य नीट होऊ दे.
चांगलं पार पडू दे.
मोठ्याने बोल. हा ठेवत होता खाली, खालच्या बाजूला.
तर इथं पहिली पत्रिका आहे ती आमच्या कुलदैवतांना दिलेली आहे, कारण घरातच कुलदैवत आहेत, तर त्यांना कुलदैवतांना दिलेली आहे. त्याच्यानंतर मग कोण कोण एकविरेला जातं, आम्हाला पण जायचं आहे, माझे भाऊ वगैरे जातील. तर पहिला कुलदेवाला ठेवले, मग गावदेवीला मंदिरात आमच्या सगळ्याकडे ठेवली भाऊंनी.
त्यांना दिला.
वरती उचल. एवढीच खेचा, बाकीचे पकडलीस. हो, हे जा तिच्याकडे.
हळद कुंकू लावायचं काम की झालं.
तिच्याकडे गेलं काका.
थोड्याशाच राहिल्या पत्रिका आता.
हे घे गं.
आई बसल्यात वरती आपल्या.
हे घेतलं पाहिजे ना.
झालं. काकी चालल्या आणि आले.
हे आलं.
ब्लर होते माझा फोन.
कुठं देतो तिकडे?
कसा होतोय ब्लर? आता नंदिनी महिने निघते.
आता मी जाते, माझी गाडी आता.
नाही, बोलव बोलव कोणा तरी.
पण एक काय पण म्हणा, त्याच्या जेवल्यावर ना कंटाळा येतो सगळ्या गोष्टी करायला.
पत्रिकांचं काम झालं. दाखवते थांबा. हे बघा, दाखवते पत्रिका आमच्या. या बघा कशा लावल्यात. झाले. इकडे चपात्या मगाशीच झाले, तर खोय घेतले याच्यासाठी मोदक बनवायला. चव पण माझी रेडी झाली. चहा झाला माझा. पसारा आहे खूप ह्याच्यावर. नित्यांशला खिमटी. आणि आता हे बघा, ह्याला बघत बघत भांड्यांचा पसारा उरकते. थोडेसे राहिलेत ते घासून घेते पटकन. अय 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 चटुरे ए. वाजले बघा, 5:45 वाजायला आले. ओय काय चाटे रे सोनू, देते तुला खाऊ मी. झालं, पिशव्या चाटायला आलाय. गुज्जू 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 गुज्जू. चला चला चला, थांब बाबू. बघा इकडं मोदक टाकलेत आईंनी, इकडं पुलाव टाकला पुलाव. चला, इसको सो चुलाती हूँ. मशीन लावले. चलो चलो, सोने के लिए चलो.
माझी तिकडं कामं चालू आहेत, जसं की मोदक आता झालेले आहेत, आता बंद करायचं आहे.
बाबा आहे का?
बाबा बाहेर गेले. तू अभ्यास कर चल. हां, नाही नाही, ते काय खाल्लंस तू मगाशी? तू आता चल जेव चल. आणि झाडू वगैरे सगळे कोण मारून घेतला. तर मी लादी पुसणार आहे. 7:30 वाजून गेले आणि आईनी टाकलं भेंड्याची भाजी आणि पुलाव भात. परत मंदिरातून सुद्धा आले मी लादी वगैरे पुसून. आता बोललो बाकीची कामं करते जी आहेत ती. तर ओटा वगैरे पुसून घेतला, म्हणजे नंतरला टेन्शन नाही मला. आता झालं की ओटा पुसला, परत झाडू मारून घेतलं, नितांशला झोपवलं आणि हा परत परत उठायला लागले, म्हणून आता मला इथं यायला लागले. आता झाले झाडू मारून, किचनमधलं राहिले फक्त. तर आता किचनमधलं झाडू मारून घेते आणि मग लादी पुसून घेते पटापट. म्हणजे सगळी कामं कशी झाली, फक्त राहतील ते कपडे टाकायचे आणि भांडी आणि जेवणाचं. आज काय आता आईंना गोळ्या खायला लागतात, तर त्या पण उपवास नाही पकडत, मी तर नाही पकडत आले. आणि मग पूजायचं तर नाही, म्हणजे मोदक बनवलेत, फक्त पूजा करायची आता जाऊन आणि मग यायचं. तर आता जातो पटापट पूजा. आता भाजी तर झाले, सगळं झालं आहे, नैवेद्य काढतो आणि जाऊन येते, याला बघते. हे बघू शकता इथं मस्त नैवेद्य भरलेला आहे आणि मोदक मंदिरात आणि हे इथं. तर मी लादी पुसते. चला PMGPत आलो, इकडं बांगड्या वगैरे घेतल्या मस्त की. चला आता वाजले 9:30 आणि आता चालले मी. झाले खूप सारे shopping. आणि मला आता अस्तर घ्यायचं, अस्तर नाही घेतला तर अस्तर बघते. हे गेलेत पुढं. चलो एनी टाईम गर्दी PMGPमध्ये. अस्तर घ्यायचं आहे पुढं, तो जाते मी आता पुढं घ्यायला. तर मंडळी PMGPतून आल्यावर मग माझ्या बाकीच्या कामांना सुरुवात केली. जसं की कपडे वगैरे टाकायचे होते, सगळं थोडं थोडं बाकी होतं, तर ते सगळं उरकत बसले. जेवले वगैरे आणि मग याला लगेच ठेवलं खाऊ. त्यांच्या पण त्याला भरवले आता जस्ट मस्त थोडं पाणी टाकलं गरम गरम अंगावर मस्तपैकी.
तर थोडीफार मी जी आणलेली ती थोडीफार shopping दाखवते. तर एवढा टाईम केला ना, बापरे, खूप टाईम गेला. जवळजवळ आम्ही 9:45 वाजता घरी आलो. गेलेलोच लेट आम्ही तसं की काहीतरी 8:30 वाजता गेलेलो. तुम्हाला दाखवते तर मी काय आणले ते थोड्याशाच वस्तू. एक तर हे मी आणलं आहे अस्तर. अस्तर पाहिजे होतं मला, तर अस्तर वगैरे आणले आणि लेस आणले मी. तर हे बघा, अशा पद्धतीचे लेस आणले लग्नाच्या साडीवर बसवायला हाताला. केवढी महाग आहे, 80 रुपये मीटर लेस आहे. आता लावतात अशा, आणि ती जरा भरलेली आहे म्हणून मग ती आणली मी लेस. आणि मी काय आणलं तर असं ब्लाऊज आहे. आणि बघा, मी एक नेकपीस आणला आहे, आवडला मला, मस्त वाटतं बघा. तुम्हाला दाखवला सुद्धा. याच्यात ना गोल आहे, तिथं चौकोन सुद्धा होते आणि हे गोल आवडलं मला. मला नेकलेसचा खूप येड आहे, नेकलेस कानातले. तर हा आणला 100 रुपयाचा. परत बांगड्या. अरे मला वाटतं मी अशा आईला नेल्यात. हां, तर त्याच्यामध्येच मी असा गोल्ड कलर आणला माझ्यासाठी, कशात पण घालायला, चमकी घालाय. आणि हे वाले याच्यात हिरवा कलर आहे, तर काय माहिती आई आमची घालते की नाही, तर तिच्यासाठी आणलेत, बघूया काय बोलते. तर असे पीएमजीपीतली माझी थोडीफार shopping. असे दोन कड्यांचे जोड आणले. तोंडात घालू नको. आणि हे घे बाबू, असे छोटेसे टॉवेल आणले. ह्याच्यात मोठे आहेत माझ्याकडं, तो जो पिंकवाला बघताना तो वाला. तर असे नित्यांसाठी ना छोटे टॉवेल घेऊन आली अंग पुसायला. ते ना खूप जुने आहेत, ते खूप जुने म्हणजे गौरांचे आहेत. गौरां जेव्हा झाले ना तेव्हाचे आहेत. एक फक्त नवीन घेतलेला आहे. तर असे मी दोन हे बोलते दोन घे, मग दोन घेतले ते. आणि नित्यांशला 4 जोड घेतले असे वाले. हे बघा, हे वाले खूप छान कपडा एकदम छान असतोय. तर हे चड्डी छोटे पॅन्टवाले असे दोन घेतले आणि फुल स्लीव्ज आणि फुल पॅन्टवाले असे दोन घेतले. खूप छान असतात आणि कपडा वगैरे क्वालिटी खूप छान आहे. तर मला हा आवडला. हा बघा, I love mom, I am a good boy. <laughs> तर हा एक घेतला आणि एक रेड कलर घेतला.
तर अशी थोडीशी shopping झालेली आहे. तर अशी छोटीशी shopping केली. तरी पण हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ असं चाललेलं. <clears throat> तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि कमेंट नक्की करा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला ते. तर बाय बाय. आमचा आज पत्रिका पॅक करणं झालेलं आहे. पॅक करून हे 4-5 ठिकाणी पत्रिका देऊनसुद्धा आलेले आहेत. तर डन झालेलं आहे काम. तर उद्या आजपासूनच सुरुवात केली आम्ही पत्रिका वाटायला. आता बघूया, सॅटर्डेला आमच्या इकडं जायचा विचार आहे, बघू ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. तर चलो बाय बाय.